लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मेंदूची काम करण्याची क्षमता कमी झाली की पार्किन्सन्स आजाराची लक्षणं ही जाणवायला लागतात, ज्यामध्ये दीर्घकाळ हात, बोटं किंवा खांद्यांमध्ये कंप होणं, थरथरणे, हातापायांची हालचाल कमी होणे, स्नायूंमध्ये कडकपणा आल्यास वेदना होणे, बोलताना अडथळा येणे ही काही लक्षणं आहे. बऱ्याचदा 55 वर्षावरील वयांच्या व्यक्तींमध्ये हा आजार बळावतो. मेंदूचं काम करण्याची क्षमता कमी झाली की शरीराच्या हालचालीवर नियंत्रण ठेवणं शक्य होत नाही. या आजारावर कायमचा उपाय नाही, तरी पण लक्षणं जाणवायला लागल्यास वेळेवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार घेणं आवश्यक आहे. Parkinson's Disease and Movement Disorder Society अर्थात PDMDS ही पार्किन्सन्सग्रस्त रुग्णांसाठी वरदान ठरते आहे. पार्किन्सन्स आजारानं ग्रस्त रुग्णांसाठी नाशिक येथील कृषीनगर कॉलनी जवळील संत ज्ञानेश्वर सार्वजनिक वाचनालय या ठिकाणी प्रत्येक शनिवारी सकाळी 11 ते 12 या वेळेत मोफत फिजिओथेरपीचे सत्र चालवले जातात. 11 एप्रिलला वर्ल्ड पार्किन्सन्स डे निमित्तानं गुरुदक्षिणा हॉल येथे खास मनोरंजनात्मक आणि माहितीपर कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. याप्रसंगी प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर राहुल बाविस्कर, PDMDSच्या CEO Maria Barreto, Sharmila Donde यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर राहुल बाविस्कर काय सांगतायत ते पाहूयात.
हे पार्किन्सन्स डिसीज बद्दल एक थोडक्यात सांगायचं झालं तर हा वाढत्या वयाचा आजार आहे आणि यामध्ये तीन गोष्टींचं एक त्रिकूट असतं. जे माणूस संथ होत जातो, स्लो होत जातो, त्याच्या हातांना कापरं होतं, बोलण्यामध्ये बोबडी वळते किंवा चालताना तोल जातो. सो ट्रेमर्स, रिजिडिटी आणि ब्रॅडिकायनेजिया या तीन घटकांचा याच्यामध्ये गोष्टी असतात आणि हळूहळू माणसांमध्ये त्याच्यामध्ये संथता यायला लागते. कंपवात देखील याला मराठीमध्ये म्हटलं जातं. आणि दुर्दैवाने हे आजार दिवसेंदिवस वाढत जाणारे असतात आणि या आजारांना पूर्णतः उपचार नसले तरी काही औषधांच्या मदतीने बऱ्याच लक्षणांवर आपण नियंत्रण मिळवू शकतो. आणि विशेषतः या आजाराच्या उपचारासाठी सिंडोपा म्हणा, लिव्होडोपा कार्बिडोपा कॉम्बिनेशन किंवा काही पार्किन्सन्स डिसीजच्या सर्जरीज देखील याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या न्यूरोलॉजिस्ट डॉक्टरांचा सल्ला घेतला तर या आजारामध्ये आपल्याला बरीच मात करता येते. पण नेहमीच्या औषधं, गोळ्या आणि सर्जरी या खेरीजही या लोकांना भरपूर मदतीची गरज असते. जे या आजाराने आलेलं अपंगत्व जे असतं आणि ती जी काही इतर गोष्टींसाठी आपल्याला फिजिओथेरपी, स्पीच थेरपी, डायटिशियनची मदत, नंतर सायकोलॉजीची मदत, स्पीच थेरपी या गोष्टींची जी मदत लागते ती मदत पुरवण्याचं काम पार्किन्सन्स डिसीज आणि मुवमेंट डिसऑर्डर सोसायटी ही करत असते. कारण आजाराला पूर्ण मात देता येत नसली तरी यशस्वीरित्या त्याला लढा मात्र निश्चित देता येतो आणि तो लढा देण्यासाठी या पार्किन्सन पेशंटला मदत करण्यासाठीच ही पार्किन्सन्स डिसीज आणि मुवमेंट डिसऑर्डर सोसायटी मदत करत असते. Mumbai चे डॉक्टर सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली ही पार्किन्सन सोसायटी ची सुरुवात करण्यात आली होती आणि खरं म्हणजे तर Mumbai बाहेरची नाशिक ही त्याची पहिली ब्रँच होती, हे आपण या ठिकाणी अभिमानाने नमूद केलं पाहिजे.
We are here to celebrate World Parkinson's Day. It's the birthday of James Parkinson. The Parkinson's Support Group was started in Nasik in 2012. Today, the Parkinson's Disease and Movement Disorder Society has over 70 centers across our country where we offer free services to all people with Parkinson's and their families to help them as they journey with Parkinson's and provide some support to them to help manage their symptoms and live the best quality of life.
Parkinson's Disease and Movement Disorder Society ही संस्था भारतभर पार्किन्सन्स असलेल्या रुग्णांसाठी आणि त्यांच्या केअरगिव्हरसाठी सेवा देते. या सेवेमध्ये आम्ही physiotherapy, occupational therapy, speech therapy, बौद्धिक व्यायाम असे निरनिराळे प्रकार केले जातात, ज्यायोगे ह्या रुग्णांना फायदा होतो. ह्या सेवा आमच्या मोफत आहेत. नाशिकमध्ये ह्या सेवा कृषीनगर येथे चालतात. तर ज्या लोकांना पार्किन्सन्स आहे किंवा जे कोणी पार्किन्सनच्या पेशंटना ओळखतात त्यांनी ह्या मोफत सेवेचा जरूर लाभ घ्यावा. डॉक्टरसुद्धा औषधाच्या बरोबरीने फिजिओथेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपी पेशंटनी घ्यावी हे रेग्युलर सांगत असतात. त्यामुळे ह्या सेवांचा सतत लोकांनी लाभ घ्यावा हे मी सर्वांना आवाहन करते.
दरम्यान रुग्णांनी तसेच डीपीएसचे विद्यार्थी आणि इतर कलाकारांनी यावेळी सुंदर कलाकृतीचं सादरीकरण देखील केलं. याप्रसंगी उपस्थितांनी भरभरून अशी दाद दिली. यावेळी कोमल मटाले यांनी दरम्यान कृषीनगर येथे प्रत्येक शनिवारी सकाळी 11 ते 12 या वेळेत मोफत फिजिओथेरपीचे सत्र घेतले जातात. त्यामुळे पार्किन्सन्सग्रस्त रुग्णांनी या सत्राचा अवश्य लाभ घ्यावा आणि सामान्य लोकांप्रमाणे आपला जगण्याचा आनंद घ्यावा, असे आवाहन कोमल मटाले यांनी नाशिक न्यूजशी बोलताना केले आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.